नमस्कार friends, Piu Fresh Daily vlogs या चॅनलवरती तुमचं अतिशय मनापासून स्वागत आहे. राखीचा सण आला की राख्यांच्या दुकानामध्ये वेगवेगळ्या कलरच्या आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या अशा राख्या आपल्याला लावलेल्या दिसतात. माझ्या घराजवळच्या काकूसोबत मी राखीच्या दुकानामध्ये राखी घ्यायला आलेली होती. इकडे एका साईडला राख्या बघणं सुरू होत्या आणि मला व्हिडिओ पण शूट करायचा होता आणि व्हिडिओ शूट करताना खूप प्रॉब्लेम जात होता, कारण राख्या पण बघायच्या होत्या आणि इकडे व्हिडिओ पण शूट करायचा होता. पण जसा जमेल तसा मी व्हिडिओ शूट केलेला आहे. अशा छानशा पन्नास टक्के किमतीवर सूट अशा राख्या इथे लावलेल्या होत्या आणि मी आणि काकू राख्या बघत आहोत. कोणत्या राख्या छान आहे आणि कोणत्या चांगल्या वाटत आहे याचा विचार आम्ही दोघी पण करत होतो. मी आणि काकू कोणत्या राख्या चांगलेल्या आहेत याबद्दल डिस्कस आमच्या दोघींचं चालू होतं आणि इकडे माझं व्हिडिओ शूटिंग पण चालू होतं. एवढ्या छान छान राख्या वेगवेगळ्या डिझाईनच्या कलरच्या राख्या ह्या राख्या राखी सेंटरमध्ये लावलेल्या होत्या. काही स्टोनच्या पण राख्या आहेत. आमच्या दोघींचं डिस्कस चालू आहे की कोणती राखी छान आहे, काय आहे आणि माझं इकडे व्हिडिओ शूटिंग पण चालू आहे. रुमाली पण होत्या विकायला होत्या रुमाली अशा कलर कलरच्या मस्त छान.
रुमाली, कॉटनच्या रुमाली, सिंथेटिक रुमाली असे छान. आणि हे छोटेसे काय हे पण काहीतरी वेगळंच असं प्रकार विकायला होतं. ब्रासलेट पण विकायला होते छानसे असे. मोराचे पण राख्या होत्या <laughs> आणि त्यातलीच एक ब्रासलेट मी हातात घालत आहे. कसा दिसते म्हणून मी काकूला विचारत आहे आणि माझं इकडे शूटिंग पण चालू आहे. खूप सुंदर अशा डिझाईनच्या अशा छान ब्रासलेट पण विकायला होतं. हे ईडीचं ईडीची राखी आहे ही. ईडीची गोल्डन कलरची राखी काकू बघत आहेत. खूप सुंदर होती ही पण राखी. ही चेनमध्ये असलेली अशी राखी होती. आणि एका साईडला ओवाळणीचे ताटं पण विकायला होते. आणि असे छोट्या पण राख्या अशा विकायला होत्या. अशा गुच्छा गुच्छानुसार विकायला होत्या. काकू ते गुच्छ छोट्या राख्या घेत आहेत. माझं व्हिडिओ शूटिंगच चालू होतं. ॲक्च्युली मला राख्या घ्यायच्या नव्हत्या, काकूलाच घ्यायच्या होत्या, म्हणून मग त्या चॉईस करत आहेत आणि मी फक्त शूटिंग करण्याचं काम करत आहे. छान असे ब्रासलेट पण इथे विकायला होते या राखी सेंटरमध्ये. आणि मस्त असे चॉकलेट्स पण विकायला होते. राखीच्या दिवशी बहीण भावाला देते असे गोड. आणि मग हे चार अशा राख्या सिलेक्ट केल्या आणि त्याचं बिल पे करून आम्ही घराकडे आलो.